हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर मी तुम्हाला मागच्या वेळेस ना भिडाची कढई दाखवली होती, तर त्या व्हिडिओमध्ये मी सारखं म्हणत होते की लोखंडाची कढई आहे आणि खूप छान आहे. तर मला माहीतच नव्हतं भिडा भिडाच्या भांड्यांमध्ये आणि लोखंडाच्या भांड्यांमध्ये काय फरक असतो. तर भिडाचे जे भांडे असते ना, तर ते लोखंड वितळून ते साच्यामध्ये बनवले जातात आणि जे लोखंड प्रॉपर लोखंडाचे असतात तर ते ठोकून ठोकून त्याला आकार दिलेला असतो भांड्यांना. तर एवढा फरक असतो हे भिडाच्या भांड्यांमध्ये आणि लोखंडाच्या भांड्यांमध्ये. मी मागच्या वेळेस तुम्हाला कढईचा रिव्ह्यू दिलता, तर यावेळेस मी तुम्हाला आहे ना तव्याचा रिव्ह्यू देणार आहे, डोसा तव्याचा. तर हे जे प्रॉडक्ट घेतले आहे ते मी इंडस व्हॅलीमधून घेतले आहे. खूप छान ब्रँड आहे. तुम्हाला इतर इतर पण भांडी भेटणे त्यावर तुम्ही जर त्या लिंकवर गेले तर. तर इकडे ना सगळ्यात आधी आपल्याला आहे ना तवा क्लीन करून घ्यायचा आहे. तर मी ना डिशवॉश लिक्विड घेतलं आहे आणि आपली नॉर्मल स्क्रब करून घेते त्याला. जास्त काही क्लीन करण्यासाठी वेगळं काही करायचं नसतं. आणि आता पाण्याने स्वच्छ धुवून घेते. पाण्याने स्वच्छ धुतल्याच नंतर त्याला लगेच कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. असं सुकत ठेवण्यासाठी ठेवायचं नाही, कारण की मग तो खराब होतो आणि गंजून जातो त्यासाठी. आणि आता इकडे ना मी त्याला भरपूर तेल लावून घेणार आहे. फर्स्ट टाईम जेव्हा आपण वापरायला काढणार असेल तेव्हा तेल लावूनच वापरायला काढायचा, डायरेक्टली नाही काढायचा. आणि ह्याला केमिकल फ्री कोटिंग आहे, म्हणजे याला अजिबात केमिकलची कोटिंग नाही आहे. तर याला मी ना ऑइल लावून आता पाच दहा मिनटं असंच ठेवणार आहे. त्यानंतर मी ना गॅसवरती तवा ठेवला आहे कमी हीटवरती आणि थोडंसं तेल लावलं आहे. आणि चांगला तवा गरम झाल्याच्या नंतर त्यावर त्यावरती मी ना बेसन पोळी करणार होते, तर ते बॅटर मी टाकलं आहे आणि मी आता ते पसरून घेते व्यवस्थित. आणि हा तवा खूप छान आहे, अजिबात म्हणजे स्टिक होत नाही, त्याला अजिबात चिटकत नाही मला असं वाटतंय. आणि डोसा पण याच्यावर खूप छान होईल. तर हा तवा मला बेस्ट वाटला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. बिडाचे भांडे खूप छान असतात आणि त्याला जपलं पण पाहिजे. आणि हे काळ आणि काळ असे टिकून राहतात ते भांडे लोखंडाचे आणि भिडाचे. पण लोखंडाचे भांडे आणि भिडाच्या भांड्यामध्ये ना भिडाचे जे भांडे असतील जर ते जास्त वरतून खाली पडले तर त्याला तडा जाण्याची शक्यता असते आणि त्याला मग कुठे जॉईंट वगैरे होत नाही. तसं लोखंडाचे भांडे जास्त काळ टिकतात आणि त्याचं असं काही पण म्हणजे तडा जाण्याची काही भीती नसते. तर इकडे तुम्ही बघू शकता अजिबात स्टिक झालेलं नाही. आणि जर तुम्हाला हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता प्रियांका चोवीस, आणि तुम्हाला यावरती बारा टक्के ऑफ पण भेटेल. तर तुम्हाला भांडे खरंच खूप छान आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की जा लिंकवरती, वेगवेगळे तुम्हाला भांडे पण भेटेल. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे, त्यामुळे आज स्पेशल मेनू आहे. तर आज बिर्याणी बनवणार आहे, चिकन बिर्याणी. तर इकडे चिकन आणलंय आणि तर तयारी करायला घेतली आहे. काही पण
मम्मीचा ड्रेस आणि त्या चोराचा ड्रेस सेम सेम आहे.
तुम्हाला काय म्हणायचंय, मी चोर आहे का? हम्म? एवढा छान ड्रेस घातला.
ड्रेसच सांगितलं.
तर चला, आज मिस्टरांना चिकन बिर्याणी खायची होती, त्याच्यामुळे करायला घेतली आहे.
पाहतोय का?
तर ना इकडे बिर्याणीसाठी मी कांदा कट करायला घेतला आहे आणि कांद्यामध्ये ना खूप हिंमत राहते, आपल्याला कायमच रडवत राहतो. आणि सगळ्यात बोर काम मला हे कांदा कट करण्याचंच वाटतं, कारण की कांदा कट केला ना माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि मग मला असं चक्कर आल्यासारखंच होतं. कशामुळे होतं माहीत नाही, पण बाकीच्यांना होतं की नाही, पण मला होतं. त्याच्यामुळं कांदा कट करायचा म्हणला आणि लई कंटाळा येतो मला. आणि ते मग मी कट करून घेते, आता काही विलाज नाही, मलाच कट करावं लागणार आहे. तर इथे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते आता मी मॅरिनेट करणार आहे. तर ना मी थोडे थोडेच मसाले टाकणार आहे मॅरिनेट करण्यासाठी, कारण की यातलं निम्मं चिकन मी सुक्यासाठी वापरणार आहे आणि मग बिर्याणीसाठी, त्यामुळे मग एक अगदी थोडेसे मसाले टाकले मी आणि वरतून मी नंतर टाकणार आहे, पण आधी दही दहीमध्ये मॅरिनेट करण्यासाठी अगदी थोडेसे टाकले. आणि शिवला पण खायची असते बिर्याणी, त्यामुळे मग एकदम फिक्की बनवतो. ज्यांच्या घरात छोटे मुलं असते त्यांना माहिती आहे, घरात एकदम म्हणजे साधं कमी मसाल्याचं म्हणजे कमी तिखट असं आपण जेवण बनवत असतो. तर इथे ना मी आता बिर्याणीचे तांदूळ घेतले बासमती. आणि इकडे मिस्टरांचं रील्स काढण्याचं चालू होतं, कारण ते मला म्हणले तुझ्या इंस्टाग्रामसाठी मी रील्स काढून देतो. आणि त्यांना सुट्टी पण होती ना रविवारची, त्यामुळे मग थोडंफार व्हिडिओ काढण्यासाठी मदत करत होते. इतर वेळेस ते कधीच मदत करत नाही व्हिडिओसाठी, म्हणजे करतात असं, पण जास्त काही नाही असं. आणि आता इथे मी कुकर ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकणार आहे आणि तेल मस्तपैकी गरम झालं आहे आणि त्यात मी आता आहे ना खडे मसाले टाकले आणि थोड्या वेळ मी तसंच ठेवलं. त्यानंतर मी कांदा टाकला आहे आणि कांदा चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ना त्यात अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे आणि हिरवी मिरची जी आहे ती एकदम थोडी प्रमाणात घेतली होती, लसूण जास्त घेतला होता. आणि त्यात आहे ना तेलामध्ये टाकून आपण परतून घेतलं आहे. त्यानंतर मी मॅरिनेट करण्यासाठी ना एकदम थोडेच मसाले वापरले होते, म्हणून मी वरतून ना थोडेसे अजून ॲड करते. तर चिकनच्या कोणती पण रेसिपी असली ना तर त्यात मी धना पावडर जास्त वापरते, कारण की मला धना पावडरची टेस्ट आवडते चिकनच्या रेसिपीमध्ये, बिर्याणी किंवा भाजीमध्ये किंवा सुक्यामध्ये. तर आता इथं मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ना ते मी आता कुकरमध्ये टाकून घेते.
तर आता इथे ना मॅरिनेट केलेलं चिकन ना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ तसंच आपण परतत राहणार आहे, कमी दहा मिनटं तरी, म्हणजे त्याला खूप छान चव येते. आणि मी वरतून कोथिंबीर टाकली आहे आणि परतून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती ना झाकण ठेवणार आहे आणि थोड्या थोड्या वेळाने चेक करत राहायचं, कारण की खाली डागलं पण जातं.
तर आता इथं मी ना चिकन शिजण्यासाठी टाकलं आहे. थोडा वेळ आपण त्याला वाफळून देणार पाच दहा मिनटं आणि त्याला चांगलं तेल पण सुटतंय मसाल्यांना. त्याच्यानंतर मग हे जे मी तांदूळ काढले ते धुवून स्वच्छ धुवून मी त्यामध्ये टाकणार आहे. बाकी सगळे मसाले झाले टाकून त्यामध्ये आणि परतून पण घेतले आता चिकन आणि थोड्या वेळ वाफळून द्यायचं आपल्याला ते, जेणेकरून की म्हणजे हा स्टीलचा कुकर ना कधी कधी ना डागला जातो आणि भात जो आहे ना तो कच्चा राहून जातो. त्याच्यामुळे मी ना आधी असं करते की चिकन थोडंसं वाफळून देते, मग त्याच्यानंतर हे धुतलेले तांदूळ टाकणार आहे आणि कमी गॅसवरती शिजून देणार आहे, कारण की या स्टीलच्या कुकरमध्ये कधी कधी डागला जातो भात, म्हणजे हाय फ्लेमवर जर मी शिजवला ना बिर्याणी तर तेव्हा डागला जातो. त्याच्यामुळे मग मी ना लो फ्लेमवरच ते करते, शिजून घेते. तर आता मी हे निम्म चिकन बिर्याणीमध्ये टाकले आणि आता जे उरले ना, जे चिकन उरलंय ना ते मी आता त्याचं सुक्कं बनवणार आहे. सुक्याची रेसिपी एकदम साधी सिंपल, त्यात फक्त मी मसाले ॲड करते, मीठ ॲड करते आणि चांगलं परतून त्याला फक्त कमी गॅसवरती शिजून घेते. कधी कधी त्यामध्ये पाणी टाकत नाही, आता दही असलं तर पाणी नाही टाकत, पण जर बिर्याणी बरोबर खायचं असलं ना तर मग त्यामध्ये पाणी ॲड करते, कारण की बिर्याणी मी खूप फिक्की बनवते, शिवला खायची असते त्यासाठी. आणि सुक्कं मग थोडंसं तिखट बनवते. तर साईड बाय साईड मी हे चेक करणार आहे, कारण की ते डागलं जातं खाली त्यामुळे.
तर इकडे मी आता आहे ना सुकं बनवायची तयारी करते. तर इकडे बघा चिकनला किती छान तेल सुटले आणि कलर पण खूप छान दिसतोय त्याचा आणि स्मेल पण खूप छान येते. आणि एका बाजूला मी सुक्कं शिजण्यासाठी टाकले. तर आता मी काय करणार आहे, तांदूळ ना स्वच्छ धुवून आता त्यामध्ये टाकून देणार आहे. आणि फक्त कुकरच्या तीन नाही तर चार शिट्टी काढून घ्यायची आहे आणि मग झाली आपली बिर्याणी मस्तपैकी तयार. तर इथे ना बासमती तांदूळ घेतले होते.
तर इकडे आता मी धुतलेले तांदूळ ना कुकरमध्ये टाकून देते आणि ते थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं आणि कुकरचं झाकण लावायचं आणि तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी कोणाला पण जमन, ज्याला स्वयंपाक पहिल्यापासून येत नाही त्यालासुद्धा जमन एवढी सोपी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी लागते ही बिर्याणी. तर मला म्हणजे खूप आवडते हीच बिर्याणी, दम बिर्याणीपेक्षा मला ही जास्त आवडते, त्यामुळे मी हीच बनवते आणि सोपी पण असते.
तर आता इकडं बिर्याणी आणि चिकन सुक्कं शिजायला टाकलंय आणि आता शिवचं होमवर्क घ्यायचं आहे. आज संडे आहे, कालचा दिवस पण त्याने असंच वाया घालवला आणि आत्ताचा पण असंच घालवला. तर ते त्याला एवढं फोर्स देत नाही अभ्यासाचं, पण थोडंफार करून घेणं पण गरजेचंच असतं. आवाज कमी कर रे शिवड्या. इथे शिवचा अभ्यास घ्यायचा आहे. शिव बघा कसा टी व्ही पाहायला बसलाय, कसा आपण बसतो. तुझे पप्पा त्याचा होमवर्क घेणार आहे आज.
मॅट आहे हे, दोन दोन मॅट आहे का?
नाही, एक जुनी नोटबुक आहे, मी प्रॅक्टिसला घेतली होती.
ही जुनी आहे का? ही जुनी आहे का?
हां हां, पण त्यांच्या टीचर बोलल्या नवीन नोटबुक पाठवा,
आणि ही तर रिकामीच आहे. आणि मग जुनी म्हणजे काय? नवीन त्याला काय ते एवढं रिकामीच, नवीन का लागत? एवढं पूर्ण तर करून घ्यायचं ना.
मग जाऊ दे आता प्रॅक्टिसला ठेवली.
ते काय बा असं काही कलेक्टर केलं काय नवीन?
काय राहिलंय त्याचं लिहायचं?
काय ते इंग्लिशचा आहे होमवर्क.
हां हा, जुना पण म्हणजे आदल्या दिवशीचा पण राहिलाय आणि हे पण राहिलंय. एम फॉर
Three, three,
हा T V, M for T V
चल.
आणि N for
no,
O for P for Q for R for.
orange, salad, green, rabbit.
घे मग लिहून, एवढं तर येतं तुला, एवढं तर हुशार बाळ आहे, पटकन लिहून घ्यायचंय.
एम पेन कुठे आहे आपला? पहिलं हे काढून घे, मग बॅलन्स टाकून दे. होमवर्क करून घे, चल पटक्यान.
चल ऊन पडल्यावर.
काय केलं? ऊन नाही पडत लवकर, चल. ऊन पडले काढणार आहे. हे पण राहिले सर्कल करायचं, हे पण नाही केलं. चल पटकन एवढं तर कर, सर्कलचं कर मग.
हा
नुसतं खेळायला लागत.
आंबा आहे का? आंबा आहे.
हम्म. हे the Q आता.
तर आता बिर्याणी झाली आहे, इकडे बघा मस्त पैकी.
तोंडाला पाणी सुटलंय बिर्याणी बघून. आणि इकडं चिकन सुक्कं पण झाले, त्यात थोडासा रसा ठेवलाय, बिर्याणी फिक्की होणार. तर चला आता मी जेवायला बसतो. तर माझ्या मंगळसूत्राची ना कडी तुटून गेली आहे आणि ती मला चेंज करायचं होतं मंगळसूत्र, म्हणजे दुसरं बनवायचं होतं. पण हे जे मंगळसूत्र आहे ना तर ते मी माझ्या स्वतःच्या यूट्यूबच्या पेमेंटमधून घेतलं होतं. म्हणजे एक दोन पेमेंट मी जमा केले होते आणि तेव्हा मी हे मंगळसूत्र माझ्या स्वतःच्या पैशात घेतलं होतं. पण ते मला म्हणजे हे मोडून आणि दुसरं करायचं तर हे मोडावं असं वाटत नाही, कारण स्वतःची मेहनतीचे पैसे त्याच्यामुळे. तर मग असं ठरवलं होतं की हे राहून देईन आणि दुसरंच करेल, पण त्याला काही <laughs> जायला मुहूर्तच भेटाना. आणि कधी पण ना सोनं किंवा कोणती पण महत्त्वाची वस्तू घ्यायची असली ना तर मुहूर्त बघूनच घेते. शक्यतो शनिवारच्या दिवशी कधीच डागदागिने घ्यायचे नाही किंवा अशी कोणती वस्तू घ्यायची नाही. लोखंडाची वस्तू घेऊ शकता पण चांदी सोनं असं घेऊ शकत नाही. तर माझ्याकडून एक खूप मोठी चूक झाली होती हे मंगळसूत्र घेताना, कारण डेली यूज करण्यासाठी जेव्हा आपण मंगळसूत्र घेतो ना तर त्याचे जे असतं ना म्हणजे कढई वगैरे ते एकदम बघून घ्यायला पाहिजे. आणि फर्स्ट टाईम होतं ते, हे फर्स्ट टाईम होतं जेव्हा मी हे मंगळसूत्र घेतलं तेव्हा माझं मी स्वतःहून पहिल्यांदा दुकानात जाऊन हे मंगळसूत्र म्हणजे मम्मी पण होती बरोबर, पण मी सिलेक्ट केलं होतं हे डिझाईन बघून, पण तिथंच माझी खरी चूक झाली. इथं त्याची हे कडी तुटून गेली आहे, तुटली इथे कडी त्याची. तर मी घेताना ना फक्त त्याची डिझाईन बघितली, पण असे जे आपण हे बघतो ना तिथले जे कडे आहे ना ती पॅक नव्हती. आपण जर हाताने जरी त्याला ओपन केली ना तर ती ओपन होईल अशी कडी होती. तर हे जे कड्या असताना हे तिथं व्यवस्थित पॅक झालेलं पाहिजे. आणि हे मी डेली यूज करण्यासाठी वापरते ना, त्याच्यामुळे मग अजून मला प्रॉब्लेम झाला होता. तर ही चूक कधीच करायची नाही. आपण सोनं घेताना ना तर व्यवस्थित बघून घ्यायचं, आपल्याला डेली यूज करण्यासाठी घ्यायचं आहे तर पक्कं पाहिजे, असं <laughs> बळकट पाहिजे कोणतं पण दागिना. तर मग मी काय केलं आहे तात्पुरतं, तर मी काय केलं आहे हे तात्पुरतं माझ्याकडं होतं आधीचंच, माझ्या लग्नाच्या वेळेस मम्मीने घेतलं होतं मला हे. याच्यात हे जे आहे ना ते मम्मीने मला लग्नाच्या वेळेस केलं होतं. चूक झाली होती, शिवची मी चेन घेतली होती तर त्याची पण कडी अशी निघून गेली. आणि तर ना माझ्या माझ्या पण मंगळसूत्राची तीच गत झाली होती. माझं हे जे मंगळसूत्र आहे ना इतक्या वेळेस म्हणजे गळ्यातून पडलं होतं, एकदा म्हणजे झोपेत पडलं होतं, त्यानंतर बरंच घरात काम करताना खूपदा पडलं होतं, पण लकीली ते मी घरात पडल्यामुळे सापडून जातं. पण एकदा आता ह्याच वेळेस म्हणजे ह्याच वेळेस मी बाहेर जाणार होते, पण योगायोग असा की बाहेर न जाता परत मी घरात आले आणि घरात घरात आले आणि घरातच पडून गेलं हे, तेव्हा योगायोग घरात सापडून गेलं. जर बाहेर गेले असते, बाहेर हरवलं असतं तर काही भेटलंच नसतं. त्याच्यामुळं मग मी हे ना कडी स्वतःच्या हाताने जॉईंट करण्याचा प्रयत्नच केला नाही आणि म्हणलं डायरेक्ट आता सोनाराच्या दुकानात जाऊन व्यवस्थित त्याला कडी त्याच्या पॅक वगैरे करून घेऊ आणि डेली यूजसाठी वापरायला काढू, किंवा मग हे मी हे तसंच राहून देणार मंगळसूत्र आणि दुसरं करणार आहे. पण एक मला चांगला मुहूर्त शोधला ना तर मग मी सोनं घ्यायला जाईल, म्हणजे मंगळसूत्र घ्यायला जाईल. तर हीच एक चूक असते, आपण डिझाईन बघून घेतो आणि मग नंतर पस्तावा येतो. तर मला खरं म्हणजे पस्तावा याचाच येतो की मी त्या कड्या व्यवस्थित पॅक बघायला पाहिजे होत्या, पण ते कसं आपल्याला काही काही गोष्टी अनुभवातूनच कळतात. तर प्रत्येक गोष्टीचा अनुभव आला का माणसाला नंतर नंतर कळत चालतं. मी शिवला आणण्यासाठी पण बाहेर जाते, म्हणजे शाळेतून आणण्यासाठी पण जाते. जर असंच रस्त्याने कुठं पडून गेलं असतं तर मग एवढी मेहनत करून हे पैसे आपण थोडे थोडे जमा करून घेतो सोनं, तर ते कसं वेस्ट जातं त्याच्यामुळं, आणि वाईट पण खूप वाटतं हरवल्यावरती. त्याच्यामुळं लकीली देवाने मला सद्बुद्धी दिली, बाहेर न जाण्याच्या ऐवजी मी घरात कशा तरीसाठी आले आणि मग ते मला घरातच <laughs> पडलं आणि सापडलं. त्याच्यानंतर मी ते काढून ठेवलं आणि हे जे आहे ना हेच मी डेली यूजसाठी वापरते.